हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज म्हणजे तुम्ही म्हणता असताना सगळ्या माझ्या मैत्रिणी, ताई, काका, काकू, दादा सगळ्यांना म्हणजे वाट बघते अशी माझा ब्लॉग कम पडाना म्हणून. तर आज मी त्याच टॉपिकवर बोलणार आहे. तर ब्लॉग टाकायला म्हणजे ब्लॉग तर रोजचा रेडी असतो, पण ह्या आभाळाने असं काय होऊ राहिले काय नो, हेच चला ना, नेटवर्कच चला ना. तर एक ब्लॉग 3-3 4-4 दिवस डाउनलोड नाही होऊ राहिला. तर त्याच्यामुळे ना हो डोकंच बंद पडले आणि थोडासा जरी मोठा झाला ना तरी पण पडाना. तर आज म्हणजे बरोबर आज 8 दिवस झालेत. 8 दिवसापासून दुसराच ब्लॉक पडलाय, ब्लॉकच पडून राहिला. पण मग म्हणलं चला आता यांना सगळ्यांना हे म्हणत असते नेमकं कशामुळं, तर यांच्या मागं लय कामाचं धावपळ आहे का रानातली म्हणून बनाना. पण हा तसं बी आहे, रानात तर कामं चालूच आहेत, उद्योग खुरपायचं त्याचं काही बंद नाही आहे. आणि इतकं गवत आहे ना कपाशीत तर विचारता सोय नाही ज्याचं नाव ते. पण आता काय आहे, घरचं पण बघायचा थोडाफार, आपलं बाहेर गेल्याशिवाय पर्याय नाही, सगळेच उद्योग बघायचे. त्याच्यामुळं होतं कधी कधी लेट, कधी लवकर, कधी असं चालायचंच. तर मी त्याचं नाही एवढं हे करीत, कारण काम किती असलं तरी माझं इकडं पण ध्यान असतं, काम हे पण चालूच असतं. पण खरं म्हणजे नेटवर्कच चाला ना, नेटचंच प्रॉब्लेम आहे काहीतरी, हेच चालत नाही. यूट्यूब डाउनलोडच व्हायना त्या यूट्यूबला हे ब्लॉग. तर मग आता काय करणार आहे, तो तर नाही विलाज आहे ना आपला, आहे का नाही. तर म्हणलं चला आहे ना एक त्याच्यावरच ब्लॉग बनवू आणि त्यांना सगळ्यांना सांगावा का बा त्याच्यामुळं ब्लॉग येत नाही आहे, रोजची रोज ब्लॉग पडाना, दुसरा काही नाही अडचण. पण आता मग कामाची तितकी धावपळ आहे आणि सांगायला मला हा ब्लॉग जवळजवळ 2-3 दिवसापासून बनवायचा आहे का माझा नेटवर्क चाला नाही म्हणून हे व्हायना, पण तरी पण मला वेळ नाही भेटला. तर माझी तुमच्यासोबत बोलता बोलता कामाला जायची पण घाई चालली आवरायची. तर मी जेवण करते या जेवायला, अजून धुणं धुवायचं आहे कपडे, पण म्हणलं तोपर्यंत भिजत आहेत, तोपर्यंत जेवण बिवण करून घ्यावं, डाव भरून घ्यावा.
रोजची माणसाची तितकीच धावपळ आहे. मग काय करावं आता? रोजच जर तेवढंच काम असलं तर, एखाद दिवशी असलं तर माणूस पळतं पण, आवरीतं पण. पण इथं तसं नाही आहे. आता सध्याच्या काळात रोजच हे आहे. कारण त्याच्यामुळे ना पाऊस पण बंद व्हायना ना, त्याच्यामुळे जास्त घाई घाई खुरपायचे, खुरपणीची घाई करू राहिले तर. आणि मग रानातला उद्योग तर उरकून घेणं गरजेचंच आहे. कपाशीतले गवत आहे, त्याच्यामुळं थोडंसं होतं कधी कधी ब्लॉकला मागं पुढं, पण खरं म्हणजे ते ना त्याच्यामुळेच ब्लॉक पडाना. तर मग मी जेवण करते आणि मग पुढं बोलू, तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर झालं जेवण. असं फास्ट फास्ट करावं लागतं ना सध्याच्या काळात. उठलं का पळ, नुसतं फास्ट. असं वाटतंय सध्या हाताला मशीन असतं तर बरं झालं असतं, इतकं फास्ट करावं लागू राहिले. पण आता कसं आहे, चालायचंच. तर मी आधी धुणं धुवून येते, नंतर वावरात जाऊ. तोपर्यंत फायनली आवरलं सगळं काम, कपडे धुतले, सगळं काम आवरले आणि आता चालले वावरात. कारण खरं आहे ना, हे ना पावसाचं वातावरण असं रोज दुर्खट दुर्खट, रोज असं वाटतं येतं काय, येतं काय, त्याच्यामुळे ना जादा गडबड राहिले. आणि जितकं पळा तितकं कमीच झालं आहे. जितकं सरासरा आवरून कामाला पळायची घाई करा ना, तितकं कमीच पडू राहिले, अशी गंमत झाली. पाहिलं कसं वातावरण आहे, असं वाटतंय आज लय पाऊस येईन, आज लय पाऊस येईन, रोज असंच होऊ राहिले. आणि भुसभुशी येते, पाळ्या घातल्याला उपयोग व्हायना. पाळी घातली का लगेच भुसभुस आली का ते गवत परत चिटकत आहे. गवत तर चाललंय मोठं होत आणि काम तर आवरणा. इतकं रडकुंडे आल्याने काम झालं आता. पण आहे ना, एवढी खुरपणी होस्तरच आहे, नंतर निवांत राहणार आहेत. त्याच्यामुळं असं वाटतं चला नको कपाशी गचून द्यायला जादा. कपाशी म्हणजे खाली जर गवत असलं तर कपाशीवर पण रोग पडण्याची शक्यता असती. त्याच्यामुळं जाऊन द्यावं असं वाटतं, झालं ते झाले, थोडे दिवस पळ पळ, काय फरक पडतोय. मग चाललंय चाललंय. आता वाजले असते 9:30 वाजले असते एखाद्या दिवस. हां, 9:30च वाजले. तर मग आता 10:30 वाजेपर्यंत घरच्या वरात खुरपायचं आणि तिथून पुढं परत दुसऱ्याच्या जायचं. कारण आता महालक्ष्मीचा सण आला आहे, किती नाही म्हणलं तरी थोडंफार खर्च होतोच.
मग असं वाटतं चला आपल्याजवळ असलं तर साऱ्या जगाजवळ असतं, आपल्याजवळ नसलं तर कोणाजवळ नसतं. त्याच्यामुळं आणि ते काय होतं माहिती का, याच्याकडून त्याच्याकडून उसने पासने घेते, फेडायला लय जड जातं. त्याच्यापेक्षा मला तसं आवडत नाही. मी पहिल्यापासून कधीच कोणाचं असं कोणाकडून पैसे उसने घ्यायचा असा विचारच नाही केला. मी कामाला, मला कामाची कधीच लाज नाही वाटत. मी कोणतंही काम असलं तरी काम करीन, पण कोणाला असे हात पसरून मागणार नाही मला उसने द्या आणि मला गरज आहे, तशी मला सवय नाही. त्याच्यामुळं मग घरी किती धावपळ झाली, आता घरच्या वावरात इतकं गवत आहे, तुम्ही पाहतान तर चक्क चकित होतान, पण तरीही सकाळ संध्याकाळ घरचं खुरपायचं आणि एक 2-4 दिवस 4-5 दिवस अजून कामाला जायचं दुसऱ्याच्या इथं. मग कसं होईन आपलं महालक्ष्मी सण आला तरी धावपळ होणार नाही आणि तारामळ पण येणार नाही. सध्या गायाचं दूध पण बंद असल्यामुळं गाय सगळीकडून असे झाले. गाया गाभण असल्यामुळं गायाचं दूध बंद झालं. पण चला होईल, जातीन दिवस निघून, आहे की नाही. करीत राहायचं, कष्टाला फळ मिळतं हे तर सगळ्यांचंच प्रसिद्धच झालेलं आहे आणि ते असतं, पण कष्टाला फळ मिळतंच. कष्ट करीत राहा, कधीच कमी पडणार नाही. तेच आपण करायचं. ज्यांच्या ज्यांच्या इथं गौरी असतात त्यांना त्यांना माहिती आहे का बारीक निरीक सगळं किती व्यवस्थित लागतं, त्यांचं सगळं व्यवस्थितच झालं पाहिजे आणि करावंच लागतं. त्याच्यामुळे जे करतं त्यालाच कळतं आणि ज्याची इथं गौरी असते त्यालाच काय कळन का मग माझी धावपळ त्याच्यासाठीच आहे का नाही. तर आले वावरात, आता एवढ्या दोन साऱ्या राहिल्यात, ही एक आणि ही एक, एवढ्या दोन साऱ्या ह्या इथपर्यंत लावायच्या. मग वरच्या वावरात, वरच्या वावरात लय गवत आहे, यात एवढं नव्हतं, थोडं होतं नॉर्मल, म्हणजे होतं पण थोडंसं होतं, त्याच्यामुळं हे उरकलं खुरपायला. आता बाकी सगळी कपाशी काळी झार झाली, फक्त वरच्या कपाशीतले गवत हे. आता वरच्या कपाशीत रोज सकाळ संध्याकाळ उठलं कसं त्यात राहावं लागणार आहे आणि हे करावं लागणार आहे. म्हणजे एवढी गचली का त्यात पाळी घालणाऱ्यांना वाटलं का पाळी नाही घालावा, पाळी नाही घातली तर हिची कपाशी आणखीन गचन. 2-3 दिवस पाळीवाल्याच्या मागं लागले, पण पाळीवाल्याने कानगाडं केलं, नाही घातली. फायनली काल एक मग त्यांना नाही दुसऱ्यांना सांगितलं आणि त्यांनी येऊन पाळी घातली. आता काही नाही, गवत मधलं मधलं येचायचं आणि थोडंफार अशा कपाशीच्या सरीला तर जादा गवत नाही आहे त्याच्यात, पण मधी असतं मोकळं रान असतं ना हे, तर ह्या मोकळ्या फट्ट्यात तिथं वरती जास्त गवत आहे. तर काय नाही, चला आता तिथं पाळी घातलेली त्याच्यामुळे ते गवत पण काही याचायला सोपं जाणार आहे. तर उद्यापासून त्या कपाशीत ड्युटी राहणार आहे आपली. तर चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि तुमचा असाच प्रतिसाद असू द्या, कारण तुमचा प्रतिसाद असला तरच मला पण पुढं जायला, ब्लॉग बनवायला पण थोडी हे येते, माणसाला एनर्जी येते. काय म्हणतात ना, तसंच असतं, एनर्जी येते आणि त्याच्याशिवाय मग माणूस ब्लॉग बनायचं एवढा इंटरेस्टही घेत नाही. लोकांनी जर प्रतिसाद, म्हणजे लोक नाही तर आपलीच फॅमिली असते ती, पण त्यांचा प्रतिसाद भेटला ना तर आणखीन थोडी यूट्यूबला जेवढे असते तेवढी आपली फॅमिलीच असते, कारण त्यांना आपलं सुख दुःख सगळं आपण त्यांच्यासोबत शेअर करीत असतो. त्याच्यामुळं ते आपली फॅमिलीच आहे, त्यांच्यापासून काही चोरून लपून नसतं. आणि म्हणूनच मला वाटलं का मी 2-3 दिवस झाले ब्लॉग, 8 दिवस झाले ब्लॉगला कधी मध्ये पडतो आहे माझा, तर त्यांना आपल्या चला सगळ्या भावा बहिणींना आपलं कारण सांगून द्यावा की नेमकं कशामुळं ब्लॉग येत नाही. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा. बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.